नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची मुंबईतून मातोश्रीवरून सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंनी घेतला आहे सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्रात शिंदे गट आणि भाजपा पूर्णपणे गॅसवरती. ठाकरेंच्या या निर्णयाने महाराष्ट्रात पुन्हा होणार पलटवार. मित्रांनो, ठाकरेंचा काय आहे महत्त्वाचा निर्णय, सविस्तर बातमी अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे नावाचं वादळ. मित्रांनो, मुंबईतून महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये काल फडणवीस सरकारचा शपथविधी पार पडला आणि त्यानंतर फडणवीस यांनी उद्धव ठाकरे, शरद पवारांना फोन करून शिंदेंना थेट थेट इशारा दिल्याचं सध्या त्यांनी काल म्हटलंय. आणि आज सकाळी देखील त्यांनी प्रसारमाध्यमांना म्हटलंय की मी स्वतः उद्धव ठाकरे, शरद पवारांना फोन केला होता. नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? भारतीय जनता पार्टीला हवेत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे. नेमकी बातमी काय? मित्रांनो, सध्या अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं लॉबिंग खूप चांगल्या प्रमाणात मुंबईत चालू आहे आणि त्यांनी आपलं सरकार खूप चांगल्या प्रकारे स्थापन केलं आहे. आता शिंदेगटाची गरज संपली असून महाराष्ट्रात पुन्हा ठाकरेंच्या दिशेनं वळण्याचा भाजपने पुरेपूर आता विचार केल्याचं दिसतंय. यावरून त्यांनी उद्धव ठाकरेंना काल फोन करून सध्या बोलणं झाल्याचंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आपलं प्रखर हिंदुत्व पुन्हा पुढे आणलंय. महाराष्ट्रातील आगामी सर्व निवडणुका या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आम्ही लढणार. आमचं ज्वलंत हिंदुत्व आणि हिंदूंचा तो आक्रमकपणा आता पुन्हा माझी शिवसेना राबवेल, असं उद्धव ठाकरेंनी थेट थेट म्हटलंय. त्यामुळे ठाकरेंच्या तातडीच्या या बैठकीमध्ये हा विषय संपूर्ण महाराष्ट्रात एका क्षणात गेला. ठाकरेंचं अस्सल हिंदुत्व आता महाराष्ट्राला पाहायला मिळेल, असंही उद्धव ठाकरेंनी या मीटिंगमध्ये म्हटलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा भारतीय जनता पार्टी ठाकरेंना सॉफ्ट करून देते तर शिंदेंना बाजूला सारते. मात्र उद्धव ठाकरे आपली हिंदूंची दिशा पूर्णपणे एकटे घेऊन चालतायत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये पूर्ण स्वतः स्वबळावरती लढावं का? ठाकरेंचा हा हिंदुत्वाचा ज्वलंत मुद्दा आपणास आवडला का? नेमके आपल्या काय आहेत प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत बस पोचवा. परंतु शिंदे गट मात्र गेला गॅसवरती, यावरही प्रतिक्रिया द्या.